रामकृष्ण बोला सर्वांनी एकदा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी. आम्ही आता रामकृष्ण हरी गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये बिल्डिंग नंबर 6 बी विंग आणि गाळा नंबर 11 माझ्या मुलीच्या नावाचंच आहे.
रामकृष्ण
इथं आपलं रामकृष्ण हरी काम करत असताना ते आमचे दिलीप माऊली आले, दिलीप नाईक.
हा, दिलीप नाईक.
आले, ते आपलं बघितलं, बोले काय, तर मला वाटतं ह्या 2-3 दिवसापूर्वी ह्या माऊली मला भेटल्या, दिव्या.
दिव्या.
त्यांनीच सांगितलं आपलं हे बसताच रामकृष्ण हरी करत, त्यापर्यंत परिचय झाला. खूप छान. मला खूप आनंद वाटला की परमार्थातला व्यक्ती जेव्हा भेटतो तेव्हा आपण म्हणतात ना, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्याचे. त्याप्रमाणे तुम्हाला खूप शुभेच्छा. माझ्या ताईला उद्याच्या कार्यासाठी खूप शुभेच्छा. Wish all the best.
Thank you.
God bless you. चला माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
भेटल्यामुळे चार शब्द आमच्या चांगले विचार.
चांगले चांगले, काय नाही, काय नाही. रामकृष्ण हरी.
देवाणघेवाण झाली. आणि पुढे कधीतरी योग आला तर निश्चितच.
खूप छान. नाही, या या इथे बघा, ह्याच्या अगदी समोरच मी राहिला आहे. अजून वर्षभर त्या घरात आहे, नंतर मग झालं आपल्या पुढे.
धन्यवाद.
चालतंय, चला.
अतिशय विचार आहेत आपले.
रामकृष्ण बोला, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.